The Daily Update News. The Indian Institute of Architects Yavatmal सेंटरद्वारा डिझाईन वॉक यवतमाळ 2024 हा एक महत्त्वाकांक्षी इव्हेंट आहे, जो 28, 29, 30 डिसेंबर 2024 रोजी पोस्टल ग्राउंड इथं भव्य स्वरूपात आयोजित करण्यात येणार आहे. The Indian Institute of Architects ही भारतातील आर्किटेक्ट्सची एक प्रमुख संस्था असून याची स्थापना 1917 साली झाली. ही संस्था आर्किटेक्ट्सच्या व्यावसायिक विकासासाठी कार्यरत आहे. आयआयएचे उद्दिष्ट आर्किटेक्चर क्षेत्रात प्रगतिशील विचारांना चालना देणं, शहरी आणि ग्रामीण विकासाला दिशा देणं आणि आर्किटेक्ट्सचे व्यावसायिक दर्जा उंचावणं आहे. डिझाईन वॉक यवतमाळ 2024 या इव्हेंटमध्ये यवतमाळ शहर आर्किटेक्चर आणि इंटेरियर डिझाईन क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण केंद्र बनण्याच्या दिशेनं पुढे जाईल. हे इव्हेंट एक अनोखे व्यासपीठ असेल, जिथं आर्किटेक्चर आणि इंटेरियर डिझाईन क्षेत्रातील नवीनतम ट्रेंड्स, तंत्रज्ञान आणि इनोव्हेटिव्ह कल्पना प्रदर्शित केल्या जातील. या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध आर्किटेक्ट्स, डिझायनर्स आणि उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ सहभागी होतील आणि आपापले ज्ञान व अनुभवाची देवाणघेवाण करतील. विविध प्रसिद्ध डिझाईन कंपन्या आणि उत्पादक यांच्या आधुनिक डिझाईन प्रॉडक्ट्स आणि तंत्रज्ञानाचं प्रदर्शन करतील. त्यामुळे स्थानिक डिझाईन इनोव्हेशनला प्रोत्साहन मिळेल आणि या क्षेत्रातील नव्या संधी निर्माण होतील. या महत्त्वपूर्ण उपक्रमाचं नेतृत्व the Indian Institute of Architects Yavatmal सेंटरचे chairman Suhas Puri, R Rahul Sangle vice chairman, R Anand Jain सचिव आणि आर स्वप्नील खडके खजिनदार यांसह आर अमर केळकर, आर आशिष हुद्दलवार, आर स्वप्नील लाखणी, आर विद्या तम्मेवार आणि यवतमाळ शहरातील 51 आर्किटेक्ट यांची उपस्थिती होती. यवतमाळ शहराच्या शहरी विकासाला, सामाजिक जागरूकतेला आणि उद्योगासाठी नवीन दृष्टिकोन प्रदान करण्यासाठी हा इव्हेंट हा एक सुवर्ण संधी असेल. यामध्ये सहभागी होणारी प्रत्येक व्यक्ती या उपक्रमातून प्रेरणा घेत आपापल्या क्षेत्रातील कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न करतील, असं आज शिवालय रिसॉर्ट अँड डेस्टिनेशन इथं झालेल्या पत्रकार परिषदेत आर्किटेक्ट सुहास पुरी चेअरमन यांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.